NIlanga Vidhansabha चे उमेदवार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची निशाणी कमळ आहे आणि वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. खरं तर Latur जिल्ह्याचं नाही तर हे मराठवाड्याचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेलं नेतृत्व आहे. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे, राज्याचं नेतृत्व केलेलं आहे यांनी, युवा मोर्चाचं केलं आहे, भारतीय जनता पक्षाचं केलं आहे. या माणसाला कधीही मोठी संधी मिळू शकते, परंतु निवडणुकीमध्ये निवडून तर आलं पाहिजे ना. आणि म्हणून तुमचं काम आहे निवडून देणे आणि संध्या आपोआप येणार आहेत. दुसरं कोणी जरी निवडून आलं तर संभाजीराव एवढं मोठं पद कुणीही पक्षातल्या कुणीही नेत्याला मिळणार नाही, सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे. आणि म्हणून संभाजीराव पाटलाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहावं ही माझी कळकळी विनंती आहे. जय हिंद.